नाही मराठी या विषयावर काहीही दूरपर्यंत राजकारण झालेलं नाही हा गैरसमज का पसरव हो माझ्या लक्षात येत नाही प्रश्न होता की माननीय उद्धवजी मुख्यमंत्री असताना एक समिती नियुक्त करण्यात आली त्रिभाषा सूत्रानुसार हिंदी जी पाचवी पासून सक्तीची आहे पहिली पासून मराठी व इंग्रजी सक्तीची होती त्यासोबतच वयात तिसरी भाषा सुद्धा सहजपणे शिकता येते म्हणून मान्य उद्धव साहेबांच्या नियुक्त केलेल्या समितीने शिफारस केली की मराठी इंग्रजीसोबत पहिल्या वर्गापासून हिंदी शिकवली तर ती सहज शिकता येते त्याच्यात मराठीचा काय संबंध मराठी अनिवार्य आहे ती अनिवार्य राहणार आहे त्याबद्दल कुठेही प्रश्न उपस्थित होत नाही पण मला आश्चर्य वाटत कि मराठी माणसाने इंग्रजी शिकणं हे अभिमान हा पराक्रम पण मराठी माणसांनी हिंदी शिकणं म्हणजे मराठीचा अवमान हे मात्र अजून मला समजलं नाही कदाचित अजून एक पन्नास शंभर पुस्तक वाचल्यानंतर लक्षात येईल मराठी विजय सभा असा त्याचा उल्लेख केलेला आहे आणि अजूनही काँग्रेस उपस्थित राहतील त्यांनी यावर शंका आहे त्यामुळे आता नाही असं आहे की काँग्रेसनी तर जे मी तुमच्या चॅनल्स वरून बघितलं की काँग्रेसने सांगितलं की हे दोघे बंधू एकत्र आले का आपण यांच्यासोबत जायचं नाही त्यामुळे प्रश्न या मुद्द्याचा निवडणुकीत किती फायदा होईल यापेक्षा अशा वातावरणामध्ये कारण नसताना राज्यामध्ये गैरसमज कसे पसरतील हे जास्त मग वाटतं महत्वाचं आहे एकनाथ शिंदे यांनी काल एका अमित शहा जी गृहमंत्री होते केंद्रीय मंत्री त्यांच्या दरम्यान जय महाराष्ट्र जय हिंद त्यानंतर जय गुजरात शब्द प्रयोग केला त्यावर आता कुठेतरी वादंग निर्माण काय हो आम्ही द्राविड उत्कल वन म्हणतो राष्ट्रगीत म्हणताना आपण नाही म्हणत ना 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 का जय भारत माता की जय म्हणताना काय गुजरातची जय होत नाही तेलंगाणेची जय होत नाही ही कोणती आपली सुपर ब्रेन आहे समजत नाही आम्ही काय राष्ट्रगीतात म्हणत नाही लहानपणी आजही आजही कदाचित विद्यार्थी प्रतिज्ञा घेतात ना भारत माझा देश आहे सारे भारतीय आम्ही सांगतो राखतो महाराष्ट्र माझा अरे आम्ही सर्व एक आहोत तो सनी देवचा एक पिक्चर होता त्यागं जेव्हा सांगितले हो मी पाकिस्तान जिंदाबाद म्हणतो कोणाग जिंदाबाद म्हणायला मला अडचण नाही आहे पण तुम्ही माझ्या देशाबद्दल काही गैर शब्दाचा उपयोग केदेश म्हणतो आम्ही छोटे होतो का जय महाराष्ट्र या शब्दानंतर जय गुजरात म्हणतो का एवढे संकुचित लोकमेन आहे बघा हा निमित्त हा निमित्त आहे फक्त दोघे भाऊ एकत्र येण्यासाठी चर्चा चांगली गोष्ट आमच्या शुभकामना दोघे भावांनी एकत्र यावं एकत्र राहावं आवश्यक असे दोन पक्षाचा एक पक्ष करावा आपण तिकडे पाहत आहे मी विधेयक विधान भवन हे त्याच नाव आहे विधान भवनामध्ये कायदेविषयक चर्चा झाल्या पाहिजे मंथन झालं पाहिजे तर मी हे खरं आहे की एक मे एकोणीसशे साठ नंतर हा रेकॉर्ड मी काल करू शकतो तीस अशासकीय विधेयक विविध कायद्यांमध्ये काय सुधारणा असेल त्याच्यावरच मंथन असेल त्याच्यावरच चिंतन असेल असे तीस अशासकीय विधेयक मांडलेत खर तर काल चार विधेयकावर डिटेल डिस्कशन म्हणजे ज्याला आम्ही कन्सिडरेशन पुनर्स्थापना यासोबत खंडशा विचार म्हणतो ते काल होत्या पण मान्य अध्यक्ष म्हणाले की आपण मंगळवार बुधवारी ती चार विषय घेऊ आणि ते चारही विषय पुढच्या आठवड्यात येईल महत्वाचे विषय आहेत मला वाटतं की कायदेमंडळ ज्याला आपण म्हणतो तिथं कायद्यावरची चर्चा होणं हे अनिवार्य आहे गरजेचं आहे थँक्यू